हा आजार नेमका कशामुळे होतो हा प्रश्न तर तुम्हाला नक्कीच पेशंट विचारत असेल, तर त्याविषयी काय सांगाल?
हा आजार वेगवेगळ्या कारणांमुळे होऊ शकतो, पण ह्या कारणांपैकी जवळजवळ 98% कारणं, 98% लोकांमध्ये जे कारण आपल्याला दिसतं त्याविषयी मी जास्त तुम्हाला सांगणार आहे. कारण इतर कारणांमुळे हा आजार जो होतो, जसं ब्रेन ट्यूमर आहे त्या नसेवर दाबणारा, किंवा multiple sclerosis किंवा स्ट्रोक सारखा आजार आहे, ह्या आजारानंतर हेमिफेशियल स्पाझम होणं हे थोडंसं विरळ आहे आणि 2 ते 3% लोकांमध्येच हे कारण असतात. बाकीच्या लोकांमध्ये मात्र आपल्या फेशियल नसेवर एक रक्तवाहिनी दाब आणत असते आणि ते मी तुम्हाला इथे दाखवतो. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितलात तर इथे पांढऱ्या रंगाची जी दिसतीये ती नस आहे, म्हणजे नर्व आहे, आणि त्या नर्ववर एक रक्तवाहिनी अक्षरशः प्रत्येक मिनिटाला 72 ते 80, जसं आपला हार्ट रेट असतो त्याप्रमाणे ती स्पंदनं त्याच्यावर आपटतायत आणि त्याच्यामुळे त्या नसेला प्रोग्रेसिव्ह हे डॅमेज होत जातो आणि त्या डॅमेजमुळे त्या नसेतनं नको असलेले संदेश सुटायला लागतात. त्याच्यामुळे अनियंत्रित हालचाल होते. ही मुद्दामून केलेली नसते, अनियंत्रित असते, वारंवार असते आणि ती एपिसोड्स मध्ये येते. म्हणजे थोडा वेळ होतं परत बंद होतं, थोडा वेळ होतं परत बंद होतं. मात्र जसे दिवस जातील तसा हा दाब वाढत जातो, कारण ही जी रक्तवाहिनी आपण बघितली आता, ती रक्तवाहिनी महिने वर्ष जाईल तशी लांब होत जाते, त्याच्यामुळे त्या नसेत ती खोलवर रुतत जाते. आणि हे जे रुतणं असतं ते कुठे असतं तर ज्या ठिकाणी ती नस मेंदूतून बाहेर येते त्या ठिकाणी ती रक्तवाहिनी रुतलेली असते आणि तो भाग विशेषतः नाजूक आणि हळवा असतो. त्यामुळे ही स्पंदनं आपटल्यामुळे तिथे तो जास्त हळवेपणा असल्यामुळे हे प्रकार सुरू होतात.